Audio Jungle.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की भारत माता की वंदे वंदे. करायचं काय? अरे पप्पू हा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे पप्प्याचं करायचं काय? नारी शक्तीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसवाल्याचं करायचं काय?
जगाचा आई विना भिकारी अशा परंपरेने सगळ्या मातृशक्तीचा आपण जो सन्मान करतो, त्याप्रमाणे चालतो. त्याच पद्धतीमध्ये आपल्याकडे AI या माध्यमातून एक व्हिडिओ तयार करून आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या आईंचा जो एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामधून त्यांच्या मातोश्रीचा अपमान म्हणजे एक नारी शक्तीचा अपमान हा आम्ही कधीही सहन करणार नाही. ही एक खूप अपमानास्पद बाब आहे. त्यामुळे हा आम्ही आज निषेध मोर्चा महिलांकडून जाहीर करत आहोत. त्यामुळे एक निषेध, काँग्रेस पार्टीचा निषेध, निषेध, निषेध.
चित्राताई यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष निषेधाचा एक विषय आहे. निवडणुकीचं कांड साध्य करण्यासाठी बिहारचे लोक मोदी साहेबांच्या आईवर आक्षेप घेऊन बोलत असतात आणि साध्य करत असतात. ह्या अशा काँग्रेसला चांगला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत. शेवटी आज इथं एवढं सांगायचं आहे, चित्राताईच्या आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व वाघिणी आहोत आणि आमच्या लाडक्या सरचिटणीस माधवीताई नाईक यांच्यासुद्धा आम्ही वाघिणी आहोत. आम्ही ह्या लोकांना सळो की पळ करून सोडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी काँग्रेसने जी पद्धत वापरली ती अत्यंत चुकीची पद्धत आहे. AI technology सारखा एवढा मोठा माध्यम आपल्या देशात समृद्धी आणि चांगल्या विकासा कामासाठी उपयोग करण्यात यावा, पण हा माध्यम एका चुकीच्या पद्धतीनं महिलांची बदनामी करण्यात वापरण्यात येत आहे. तर ही खूप चुकीची पद्धत आहे. कोणत्याही महिलांची किंवा नरेंद्रभाई मोदीजी यांच्या आईची अशी बदनामी करणं आपल्याला सहन होणार नाही किंवा कोणत्याही महिलांची AIच्या माध्यमातून बदनामी होणार नाही. सरकारने याची विशेष काळजी घ्यावं की AI माध्यमावर काही विशेष प्रबंध किंवा निर्बंध लादण्यात यावं. धन्यवाद.
मम्मी है, सोनिया जिनकी मम्मी है, काँग्रेस पार्टीचा.
जिसकी मम्मी है, सोनिया जिसकी मम्मी है.